तर वाल्मिक कराड याची आणखी एक ऑडिओ क्लिप व्हायरल झालेली आहे. या ऑडिओ क्लिपमध्ये मी बीड जिल्ह्याचा बाप आहे असं वाल्मिक कराड यांनी म्हटलंय. किरकोळ गुन्हा आहे द्या सोडून असं सुद्धा त्यांनी म्हटलंय. महिला पोलीस अधिकाऱ्याला वाल्मिक कराड आदेश देताना सुद्धा दिसतायत का असाही सवाल या निमित्तानं उपस्थित झालाय. तर कराडची अजून एक ऑडिओ क्लिप व्हायरल झालेली आहे, मात्र या ऑडिओ क्लिपची Jai Maharashtra पुष्टी करत नाहीये. तर वाल्मिक कराड याची ऑडिओ क्लिप व्हायरल झालेली आहे. या ऑडिओ क्लिपमध्ये वाल्मिक कराड हा मी बीडचा बाप आहे असं म्हणताना दिसतोय, मात्र या ऑडिओ क्लिपची Jai Maharashtra पुष्टी करत नाहीये. वाल्मिक कराड हा सध्या कस्टडीमध्ये आहे, कोठडीमध्ये आहे आणि त्याची आणखी एक ऑडिओ क्लिप ही व्हायरल झालेली आहे. याआधी सुद्धा त्याची ऑडिओ क्लिप व्हायरल झाली होती आणि या नवीन ऑडिओ क्लिपमध्ये वाल्मिक कराड हा मी बीडचा बाप आहे, हे छोटे गुन्हे आहेत, यात काय होणार नाही असं विधान करताना दिसतोय. तर याआधी वाल्मिक कराड याचे सीसीटीव्ही फुटेज सुद्धा व्हायरल झाले होते. लवादा कंपनीला धमकी द्यायच्या अगोदरचे काही सीसीटीव्ही फुटेज हे व्हायरल झाले होते. तर महिला पोलीस अधिकारी आणि वाल्मिक कराडची ऑडिओ क्लिप आम्ही आपल्याला ऐकवत आहोत, मात्र या ऑडिओ क्लिपची Jai Maharashtra कोणत्याही बाजूनं पुष्टी करत नाहीये. कशी आहे ही ऑडिओ क्लिप, काय म्हटले त्यामध्ये पाहूयात.
हॅलो.
हा बोला ना.
अण्णा नाशिकवरून बोलतोय.
हा बोला ना भैया.
हा म्हटलं परत फोन यायला लागलेत म्हटलं मला त्या पोलीस स्टेशनवरून.
कुणाचा आला नंबर टाकता मला टॅक्स मॅसेज.
एक मिनटं.
टॅक्स मॅसेज करा.
एक मिनट अण्णा.
अण्णा ऐका ना. Hello, P S I Kulte, cyber police station Beed.
हा बोला. काय नाव आहे? जोगदा कोण आहे?
P S I Kulte Kulte Kulte.
Number आहे त्याचा, द्या मला.
Number सत्याहत्तर
द्या मला.
दहा डबल झिरो
सत्याहत्तर दहा डबल झिरो हा
दहा डबल झिरो. एक मिनिट अण्णा. सदुसष्ट सोळा
सदुसष्ट.
सोळा.
चालू ठेवा.
हो.
हॅलो.
हा ताई, वाल्मिक कराड बोलतो.
हां, बोला ना.
ते काय ते ते फोन करायला तर ते सिल्लर नाहीत पोरं, ते काय घेणार आहेत तिकडे, तुला काय बेजार करत.
नाही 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 पोस्ट पोस्ट डिलीट केलं की बास झालं ना अण्णा, दुसरं काय पाहिजे?
ठीक आहे भैया, पोस्ट डिलीट करून टाका.
हो अण्णा, चालेल.
पोस्ट काय होतं माहिती का, वातावरण खराब होतं, सगळ्यालाच फोन चालू आहेत आपले.
ताई, ते त्यांनी सुरुवात केली आधी, ताई आम्ही शांत होतो, कुणाविषयी आरेला कारण
नाही, थोडं आता एक दोन दिवस अजून चालेल असं जरा सुचण्यात आम्हाला पण बाकी त्यांचा फोन फोन वगैरे जाईल.
चालतंय ते.
ठीक आहे, चालेल.
हॅलो, इग्नोर करायचं बाई, एवढं काय मनावर घ्यायचं नाही.
हॅलो.
इथं बाप बसलेले आहेत, आपण काय घाबरायला
हा, नाही नाही ते
अण्णा तुम्ही म्हणूनच दम धरेल आम्ही.
द्यायचं सोडून
चालेल.
नाही ते धमक्या द्यायला लागले ते म्हणून वापस तुम्हाला कॉल केला.
सोडून द्यायचं. तुमच्या समोर बोललो ना स्पीकर ऑन करून.
हा, बोलेल.
हा.
हो, चालेल.
अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी विजय चिडे आपल्या सोबत जोडलेत. विजय, वाल्मिक कराडचा आणखी एक ऑडिओ क्लिप समोर आलेली आहे. या क्लिपमध्ये वाल्मिक कराड हा बीडचा बाप आम्ही आहोत असं म्हणतोय, त्यामुळे आता वाल्मिक कराडचा पाय आणखी खोलात जात चाललाय.
नक्की बिगबी जर पाहायला गेलं वाल्मिक कराड आहे ते संतोष देशमुख हत्या प्रकरणी जे आहे ते त्याला हे करण्यात आलं आहे, ताब्यात घेण्यात आलं आहे. त्याचबरोबर त्याच्यावरती मोक्का देखील लावण्यात आलेला आहे. मागील चौदा दिवसापासून काही दिवसापासून जो आहे तो न्यायालयीन कोठडीमध्ये जे आहे ते वाल्मिक कराड आहे. मात्र त्यापूर्वी जर पाहिलं गेलं तर वाल्मिक कराडांच्या विरोधात एक एक पुरावे जे आहेत आता सोशल मीडियावरती आपण पाहायला मिळत आहे. वाल्मिक कराड हा पोलीस दलातील एका महिला पोलीस अधिकाऱ्याला जे आहे त्याची एक कथित ऑडिओ क्लिप जी आहे ती आता व्हायरल झालेली आहे. सायबर सेलमध्ये असणारा निशिकांत कोळे वाल्मिक कराड यांचं संभाषण जे आहे ते आता सोशल मीडियावरती व्हायरल झालेलं आहे. आणि सायबर पूर्वी होत्या आता त्यांची बदली जर पाहायला गेलं तर गेवराईमध्ये झाली होती आणि एक किरकोळ गुन्ह्यामध्ये जे आहे ते एक आरोपीला घेण्यात आलं होतं. त्याला सोडून द्या असं जे आहे ते वाल्मिक कराड त्या पोलीस कर्मचारी कर्मचाऱ्यांना मानताना आपल्याला पाहायला मिळालं आहे.
जी
आणि त्या तरुणाची बात करत असताना वाल्मिक कराड असं देखील म्हणलं, बीडचा बाप आम्ही आहे असं देखील त्यांनी त्यामध्ये म्हणलं आहे. त्यामुळे आता वाल्मिक कराडांच्या पाय जे आहे ते सातत्याने खोलामध्ये जाताना पाहायला मिळत आहे. यापूर्वी देखील वाल्मिक कराड याचे जर पाहिलं गेलं संतोष देशमुख हत्या प्रकरणाच्या पूर्वी जे दोन दिवसाचे सीसीटीव्ही जे आहे ते आधारित व्हायरल झाले होते. त्यानंतर पुन्हा वाल्मिक कराड जे आहे न्यायालयामध्ये दाखल करण्यात आलं.
ठीक आहे
चौदा दिवस कोठडी त्याला सुनावण्यात आलेली. मात्र आता वाल्मिक कराडाच्या विरोधात सातत्याने पुरावे जे आहेत ते आता एस I T C I D असेल यांच्या हाती लागताना पाहायला मिळाले. पुन्हा एकदा आता सोशल मीडियावरती
जी मात्र आता विजय, हा आणखी एक ऑडिओ क्लिप समोर आलेली आहे, पोलिसांकडे आणखी एक पुरावा आलेला आहे आणि या आता ऑडिओ क्लिपच्या माध्यमातून सुद्धा काही धागेदोरे पोलिसांना मिळू शकतात.
नक्कीच जगदीश, पाहायला गेलं तर वाल्मिक कराडाने या बाबतीत यापूर्वी देखील अनेक अधिकाऱ्यांना जे आहे ते असंच प्रकरण दाबायचं सांगितले असू शकतात असा अंदाज जो आहे तो वर्तवला जात आहे. त्यामुळे आता एस I T G आहे ती ही ऑडिओ क्लिप जी आहे याच्या आधारे पुन्हा एकदा वाल्मिक कराडला न्यायालयीन कोठडीतून एस I टीची कोठडी मागते का हे पाहणं महत्वाचं नाही, कारण संतोष देशमुख हत्या प्रकरणी अद्यापही त्याला आरोपी बनवण्यात आलेलं नाही. मात्र त्याच्यावरती खंडणी आणि मोकोका लावण्यात आले आणि त्याच आरोपी अनुषंगाने जे आहे ते एस I T तपास करत आहे आणि त्या आधारित त्याला न्यायालयीन कोठडी देखील देण्यात आली होती. एकवीस दिवसाची न्यायालयीन कोठडी जी आहे ती वाल्मिक कराडला देण्यात आली होती.
ठीक आहे,
आता जर पाहिलं सुदर्शन घुलेला एस I T कोठडी जी आहे ती पुन्हा सुनावण्यात आली होती. त्यामुळे आता वाल्मिक कराडला पुन्हा आता या ऑडिओ क्लिप आधारे आधी काही बीड जिल्ह्यामध्ये काही त्यांनी गुन्हेगारी केली का, अनेक पोलीस अधिकाऱ्यांना धमकी दिल्यात का हे पाहणं महत्वाचं आहे. त्या अनुषंगाने आता एस I T असेल किंवा पोलीस असेल त्याला पोलीस कोठडी मागतात का हे पाहणं महत्वाचं असणार आहे.
ठीक आहे जी, धन्यवाद विजय दिलेल्या माहितीबद्दल.